नाव लक्ष्मण विठ्ठल अ, शिंदे, राहणार सुर्डी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. अ, जिल्हा मार्ग क्रमांक पंचवीस नंबर अ, सुर्डी यावली हा रस्ता साडेचार किलोमीटरची अ, काम चालू आहे आणि त्यामधील एक दीड किलोमीटर रस्ता हा पेंडिंगमध्ये पडलेला आहे आणि दीड अ, दीड किलोमीटर रस्ता हा शेतकऱ्यांनी अडवलेला आहे आणि शेतकऱ्याला अडवला आहे. आम्ही पी डब्ल्यू डी सार्वजनिक बांधकाम विभागाला याचे अ, लेखी अ, पुरावे दिलेत आणि आम्ही त्यांना सांगितले की नकाशानुसार रस्ता होण्यात यावा, परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग ही ह्याची दखल घेत नाही. ते आम्हाला स्पष्ट म्हणतं की दीड किलोमीटर रस्ता मंजूर नाही. तर हे सार्वजनिक बांधकाम विभागाला आमची एवढीच विनंती आहे की हा दीड किलोमीटर रस्ता कसा मंजूर नाही हे आम्हाला लेखी स्वरूपात देण्यात यावे आणि हा जो सुर्डी यावली रस्ता मंजूर झाला, जे काम केलं हे तुम्ही कशा पद्धतीने केलं आणि कशी मंजुरी आणली ह्याबाबत आम्हाला लेखी स्वरूपात देण्यात यावं. कारण आज जो दीड किलोमीटर रस्ता आणलेला आहे त्यामुळं बरेच हजार ते आठशे शेतकऱ्यांचं म्हणजे एकर क्षेत्रावरील जे क्षेत्र आहे ते पडीक शे- स्वरूपात राहिलेलं आहे. बेरोजगारी शेतकऱ्यांवरती येऊ लागलेली आहे. मग तिथं आम्हाला कुठलाही माल काढता येत नाही किंवा जाताही येत नाही. आज आमची अशी परिस्थिती झालेली आहे की आम्हाला शेतामध्ये जायचं म्हणलं तर आम्हाला गुडघ्यापर्यंत पॅन्ट वरी घेऊन जावं लागतं. एवढी आमची म्हणजे अ, अ, परिस्थिती बिकट झालेली आहे. तरी आमचं सार्वजनिक बांधकाम विभाग ही आमची काहीच दक्षता घेत नाही कुठे. आता आम्ही दोन तास झालं इथं रस्ता अडवलेला आहे, परंतु आज आमचं निवेदन घेण्यासाठी कोणी आलेलं नाही.
चव्हाण, मी सहाय्यक कार्यकारी अभियंता, बार्शी रोहे उपविभाग. अ, ह्यांच्याशी माझी दर दोन दिवसाला चर्चा चालूच असते आणि त्यांना सांगितलेलं आहे की मी काम पूर्ण करून देण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. अ, गावाचं काम हे यु- सुर्डी ते यावली असं नाव कामाचं नाव आहे आणि ते चार किलोमीटरचा रस्ता, याच्यामध्ये डिस्टन्स चार किलोमीटरचा आहे आणि त्याच्यामध्ये जेवढा आपल्याला वरतून निधी आला त्या निधीमध्ये दोन पॉईंट तीन किलोमीटरचंच काम बसलेलं आहे. शासकीयरित्या त्याच्यामध्ये जेवढे फंड्स आहेत त्याच्यामधून दोन पॉईंट तीन रित्या मी इथे गावामध्ये जेव्हा स्टार्टिंगला आलो, माझी पहिलीच पोस्टिंग आहे, स्टार्टिंगला आल्यानंतर मी गावकऱ्यांचे समस्या सगळ्यांच्या ऐकून घेतल्या. त्यांचं म्हणणं होतं की साहेब एवढ्या पैशामध्ये फक्त एवढंच काम होतंय किंवा एवढ्या पैशामध्ये आमचं होणार नाही, तर आम्हाला गाव जोडायचा तुम्ही प्रयत्न करा. त्या दिशेने आमचे सगळ्यांचेच, माझेच नाही गावकऱ्यांचे पण प्रयत्न चालू आहेत, सारखं सारखं त्यांच्या माणसाचे कॉन्टॅक्ट आहे. तर मग मी त्याच्यासाठी प्रयत्न केले आणि वरती गेल्यानंतर आपल्याला काय तरतूद करण्यात येईल असं ह्याच्यातून समजल्यानंतर जेवढ्या फंड्समध्ये बसतोय तेवढा रस्ता आणि कॉन्ट्रॅक्टरला माझ्याकडून स्वतः सांगून की बाबा थोडंसं करून घे म्हणून त्यांना पाचशे मीटरचा एक्स्ट्रा एक्स्ट्रा करून द्यायचं तरतूद मी केली होती. पण आता जेवढं फंड्समध्ये बसतंय तेवढं काम करण्यात येईल असे वरतून पण आदेश आहेत. जोपर्यंत पुढचं काम मंजूर होत नाही तोपर्यंत पुढचं काम मला करता येणार नाही. तरी गावकऱ्यांच्या ज्या ज्या समस्या असतील लोकल जिथे जिथे त्यांना छोटं काही एका जागे बॅचमध्ये मुरुम टाकायचं असेल ते असेल ते आमच्या लेवलवर आणि आमच्या टीमच्या लेवलवर आम्ही सगळं काम करायचं, सगळे काम करतोय.
परंतु आज निवेदन घ्यायला उशीर लावला, त्यामुळं सामान्य माणसाला आणि सरकारी कर्मचाऱ्याला आणि एस टी महामंडळाला जे लेट झाले ते कशामुळे झालं साहेब?
हां. हां. नाही, त्याच्याबद्दल मी खूप त्याच्याबद्दल मी खूप दिल त्याच्या त्याच्याबद्दल मी खूप दिलगिरी ले- व्यक्त करतो. ते लेट कशामुळे झालं, आमचं सध्या एक समंजस झालं होतं आमचं की आम्ही आंदोलन करणार नाही असे म्हणले होते. मी त्यांना तिथे दोन तीन टिप्पर मुरुम टाकून दिल्यानंतर आणि मला वाटलं होतं की ते कॉन्ट्रॅक्टरने ते काम करून घेतलंय, बट पाऊस आल्यामुळे त्यांची गाडी फसली मागे आणि त्यांचं म्हणणं होतं की साहेब आम्हाला पुढे जाता येत नाही, म्हणून त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला जसंच रस्ता क्लिअर होईल तसं तुम्ही तिथे जा आणि मुरुम टाकून द्या, असं आमचं बोलणंही झालं होतं.
हां,
आणि गावकऱ्यांनी पण त्या दिवशी आमच्यासोबत सहमती दाखवली होती की चालेल साहेब, आम्ही आंदोलन करणार नाही. मग हे झाल्यानंतर काल कलेक्टर साहेबांची मीटिंग झाली. कलेक्टर साहेब आपल्या पालखी मार्गावरती आले होते आम्हाला मार्ग दाखवायला आणि तिथले जे खाचखळगे आहेत ते अडथळे ते सॉल्व्ह करायला त्यांनी सांगितलं होतं आम्हाला पुढच्या दोन दिवसात. मग त्याच्यासाठी आम्ही आज सकाळी तिकडे गेलो होतो हे समजून की इथे आंदोलन होणार नाही. मग शेंद्रीला असताना साडेनऊ वाजता मला फोन आला तिथून की साहेब इथे आंदोलन होतं. मी तात्काळ लगेच तिथून निघालो आणि तिथून निघून मला इथे येऊस तर एक दीड तास गेला, म्हणून मला लेट झालं.
ठीक आहे. तुम्ही त्यांच्याकडून लेखी घेतलं होतं का आंदोलन करणार नाहीत म्हणून?
नाही, त्यांनी लेखी दिलं नाही. आता ते नाही आहे माझं काम, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो.
मग तुमचं काम आहे ना लेखी घेऊन घ्या साहेब.
सॉरी.
तसं नसतं सर, तुमच्यामुळं सगळ्या सामान्य माणसाला त्रास झाला का नाही?
आहे आहे मला आहे मला करत नाही, ठीक
मी स्वतः अडीच तास झालं मी थांबलेलो आहे. तसं नसतं साहेब, आपलं कर्तव्य आहे ते बजावायला पाहिजे तुम्ही पहिल्यांदा.
नाही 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 आमच्याकडून फोन नाही आलेला. तर मी ज्याच्यावर ज्यांनी फोन केला असेल तुम्ही त्याच्यावरती नक्की कारवाई करा.